हे आपलं बघा रतन, रतन शेठ आणि इकडं पवन. कपे पाहुणे गपकी भाऊ इकडे चल, पाहुणे भाऊ इकडे इकडे भाऊ ये इकडे की माझ्याकडे चल ये माझ्याकडे चल इकडे दे इकडं ये चल ये. हा तुला हात लाव थांबा येच. पवन पवन थांब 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 गोताडशील थांब ये इकडे चल लिया चल चल ये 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 चल ये ये की इकडे. थांब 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 हे असं झालं ह्याच याय ना माझ्याकडे. थांब थांब की शिंग तर काढू दे तुझं. थांब अरे शिंगातलं तर काढू दे की. थांब या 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 या. अरे अरे मारतोय काय मी तुला, मला फक्त शिंग काढू दे. ही दोरी गुताडते त्या शिंगात, तसं करू नको येड्यागत. हम्म चल ती थांबा ना आपल्यापाशी अजिबात बेत या. चल या.
कार कार असं अरे पाहुणे असं का बरं? माझ्याकडे येणार नाही, माझ्याकडे नाही येणार. थांब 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 थांब, माझ्याकडे काय येणार? मी काय रे केलंय? हं काय केलंय मी पाहुणे? काय केलंय? असे आपल्या पवनचं काम झालंय. येत नाही अजिबात जवळ, घेत नाही कोणाला जवळ, दाखवतोय डायरेक्ट शिंग. चल पाणी प्याला, पाणी प्याला, चल पाणी प्यायला. भिऊ नकोस, मी काय लोक आहे कोण. चल पे पाणी. पाणी माझं बाळ वाटतं पिलं नाही, फाशी लई. पे बाळा पाणी पे. आणि आपल्या रतन शेठचं चाललंय दूध प्यायचं काम. पवन शेठ केला वाटतं गुलाल पवनने आपले. मी तर नव्हतो इथं, पुण्याला होतो, पण केला असेल. पळतंय बरं का चांगलं. पाला खा, पे अजून थोडं पाणी पी, पे थोडं पाणी पी, पाणी पेत जा, तू शर्यतीचा खोंडेस. पाला खा, चल पाला खा. कसा डाएट प्लॅन आहे.
मी पवनला कधीच रागावला नाही एवढा, पण त्या गोलालात किती मस्त दिसतंय ती. हा? पे पाणी, पाणीच म्हणतोय, खा ए खा चल. जवळची आहे ना अजिबात माझ्या, तुझ्याकडे येतं या, माझ्याकडे याय ना अजिबात. आणि तिथं मारतय. ए कांद्याची पात कसली ती, चांगली आहे का? चांगलं चांगलं खाया घाल जा, नको ती नको घालू. हे बघा आपलं पर आले परी. काय ग बीने, चली साधी बीनी पियत ती, ते डोसालतय. आता ते गेलं, मी त्याला सोडलं होतं पळायला, ते पियलं. चला इथं पवनला बांधतो सावलीला. हे बा बंधू कसे आहेत दोन. ऐ बघा आता ह्याची ह्याची माझ्या बघा, इथं हात फक्त लावून देत नाही, ते त्याच्या आईच तिथं हात लावून देत नाही म्हणून ते तसं आहे. लगेच उसळतो का पे मार्केस काय तू. ऐ इकडे हे बघा, इथं कुठंच हात लावून देत नाही. आणि हे काय होतं रे हे रतन, हे तर हात लावल्या काय होतं तुला? इथं हात लावल्या काय करंट येतंय काय? काय आणती नाही हा नाही बा तुला हात लावत.
वरनं तांबड, मधनं तांबड. अरे चांगलं मार्क काय जण कसा झालाय रतन. इथं फक्त अँटीनाला हात लावला असा त्याला राग येतो. ह्या उडावतोय लगेच लाचा अँटीना. आणि ह्यां फक्त हातच लावायचा फक्त. काय होतंय रे पाहुणे, काय कसं आधी ह्यांचं नसतं आपलं काय. गोंजारलं तरी गप लागलंय थोडं काय. या पावसाचं गावात आलं की यांना होत्यात गोचड्या. आपण हे रानात राहिला त्यामुळं माळाला लय ह्या गोचड्या आहेत. मळलंय पण लय आणि वाळलंय पण लय. आता यायला गई वाळतीच. काय नाही, फक्त येऊन अंग खाजवा, बाकी काय नाही साधीचं. गपके काय तुला करायचं त्याने, ती मारतय ते एक तर आधी सगळ्यांना. तुला लागा चांगलं झालं सोबतीला ही पिलवाट. हा पिलू चांगलं झालं सोबतीला. पिलू कोंबडीचं कोंबडीचं पिलू भारी झालं या. इथं फक्त हात लावला त्याला हे होतंय.
माग अजिबात आपला रतन हात लावून देत नाही. आणि पवन आपला शिंग त्या मुळमध्ये आला तर अजिबात हात लावून देत नाही. चला चला तर मित्रांनो, आपला पवन रतन पण खायला लागलाय बरं का. अरे अरे काय झालंय? झिंगारताय काय अंग? काय होत रे? तेवढं एक भारी. थांबा, माग अजिबात हात लावून देत नाही, उड्या मारत लगेच. खाया शिकलाय बरं का आय, खाया शिकलय ती रतन. ऐ खाया शिकलंय लवकरच, कारण लवकरच मोठी वाट चालली त्याची. आणि मोठ्या वाटचाली माग भावाचा हात आहे, त्यामुळं त्यांचं खाण्याचं काम चाललंय, आयकण्याचं काम चाललंय दोघांचं. कशी जोड खाती बरं सांगा कमेंटमध्ये. मला ते पवनवर विश्वास नाही, एवढ्या मागं त्या दिवशी गाडी पळत होती आणि पवनने आपले निकाल घेतला. मानते तिथली माणसं. दोनांचा फोन आला त्याला, मागणं येऊन निकाल घेतला खोंडाने, सामनी निकाल लागले बरं का. रतन खायला लागलाय आपला रतन, आता लवकर मोठा होणार.
एक खातंय असा पाय नाचून मच्छर माशाले झाल्यात ह्या गावतामुळे. गावात बघा आपल्या इकडे कसं आहे, इकडे गावात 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 सगळं माळ आणि त्या माळात आपलं फक्त घर. इकडे खाली एक चुलत्याचं घर आणि तिकडे खाली एक घर. पाहुणी या, अरे रतन दे मला. खात पण वय आता लागलंय खायला. अरे रतन आपला लांब आहे का पवन लांब होय आखोडे हे सांगा मला बरं का मित्रांनो, कारण मला पण एवढं बैलातलं माहित नाही खोंडातलं. त्याला पण सोड की, ते काय करत. व्हिडिओ आपला मोठा होईल आज, कारण लय दिवस झाले व्हिडिओच काढला नाही मी पुण्याला असल्यामुळं. मी आता आईला न वडिलांना लावणार आहे व्हिडिओ बनवायला आणि त्यांनाच यूट्यूबला टाकणार मी फक्त व्हिडिओ, कारण आता आपल्या व्हिडिओला हजार सबस्क्रायबर व्हायला जवळ आलेत हजारच्या. पुण्याचा बनवणार होतो ब्लॉग, पण त्या कामात असं आहे की रिपोर्ट होतो रिपोर्ट, त्यामुळे ब्लॉग बनवता पण येणार इथं. बाहेरचा बनवू शकतो आपण, पण कामातला बनवू शकत नाही. कारमानाचा आवाज अजिबात पुण्यात. आपली दोन रत्न, एक रतन आणि एक पवन.
चांगलं पडतो. वायदी आपल्याला परवडणार नाही ना, कारण सगळ्या पण घेणार होता काल आणि त्याला वायदी लागते, वायदीशिवाय गडी पळणार नाही. वायदी असलं आता ती ग्राउंडला झाले, प्रॅक्टिस झाली, ती झाले ग्राउंडला चांगलं प्रॅक्टिस, ओळखतात त्याला सगळी आता ग्राउंडला पवन पवन करते सगळी. ती एक एक दोनदा वायदी घालवली ना, मग आपल्याला ती वायदी मिळणार नाही. कारण हात बोलतो, हा फास्ट जोडत
वायदीचा एक मोठा प्रश्न आहे. आपलं पवन लय बारीक वाटतंय आहे ना,
त्याला ती चांगलं
त्यामुळे तर झालंय सगळं. ते म्हणजे तुमचं खोंड लय बारीक आहे, पण आपलं खोंड बारीक असून पण पळतंय चांगलं. आणि इथं काय बारीकच राहणार, काय करता, त्याची आईच बारीक आहे, बारकीच कीर्ती करतात. आमच्या परिवारातला हा आम्ही पाळलेला हा दुसरा खोंड. आमच्याकडे एक तुफान नावाचा बैल होता, तर आम्ही दिल त्याला आजोबांच्या काळातला, म्हणजे खोंडच होती ती, ती दिल त्या त्यावेळेस कोणाला आमची गरीब परिस्थिती. आता हे पाळले आम्ही. आणि एक होता आमच्याकडं गिरीतलं, त्यावेळेस कोणच नव्हतं त्याचं सांभाळायला, त्यामुळे ती देऊन टाकलं. आपलं कमी पैशात दिलं, पण चांगल्या घरात म्हणजे चांगल्या ठिकाणी दिलं ते खोंड. बघा कोणाचा असला बैल तर सांगा, पळू आपल्या पवनला. चालतंय का मित्रांनो? चला बघा आपला संपूर्ण व्हिडिओ. चला थोडी दोराटी केली या, मच्छर लय झाल्यात. रेंज तरी दिसते का हिने? आणि हे आपलं पवन शेठ आणि हे आपली चांदणी परी मिनी आणि साधी साधे. अय रतन, अरे मच्छर बिच्छर चावतात का? होय रे सर बाजारात तिकडं. आता काय करतय, सगळं दूध पितय सगळं. हे नाकट्या नाकाचं सगळं दूध पित या आणि सगळं दूध पितय. आता हे जुलाब होत होतं ते राहिलं, औषध पाणी केलं आहे जरा, झालं आता बरं. वीस दिवसाचा झाला कोंड का नाही होय. लय दिसत नाही. आज आलोय घरी पुण्यात. आज आलं तरी आज त्याला आठ दिवस झाला असतील, पण असं वाटतं की वर्ष झालं बघितलंच नाही आला. आणि पवनला आणि आपल्या बाकीच्या साधीला, चांदीला, रिनीला, मिनीला, बिनीला आणि आपली परी बा अय बाहेरची बघा दूध प्यायचंय त्याला, अजून चांदीची धार काढायची. आता इथं काय सगळं पितंय साधीचं दूध. हम्म कसं आहे मग? काय पवन सगळ्यांना मारतोय, त्या बारक्या बिनीला पण मारतो, पण तपलं कसा वळखतोय भावी. हा अजिबात डोसून पण करत नाही त्याला, पाय पण जपून ठेवतोय. आणि ही त्या पायाला गाजतोय डोक्याने. मार्क होणार बरं काही, शंभर टक्के मार्क होणार. माग काय हात लावून देत नाही, म्हणजे त्याच्या आईच देत नाही. आणि आपला आता हे पवन, पवन तर मला आता हात पण लावून द्यायना. कसं आपल्याला गाय गुरात बरं वाटतं, आपण गायातली माणसं गुरातली माणसं. आणि पुण्याला जाऊन कसं आपलं व्हायचं, आठवड्यातून तर यायला लागतंय. इकडे चल साधी साधे अवघी चार हजारात घेतली या. घरी पण लक्ष्मी लागली.
आणि ही आपली पहिली कालवड म्हणजे गौरीची कालवड, पहिली कालवड, पहिली दहा आता झाली चांदणी. तिला आता नाही शिमेच भरत मी बस. आणि ही तिची पोरगी, ही पोरगी असेल सातवी, सातवीच म्हणतोय, तीन खोंड झाले. ही नववी आहे, नववी. आणि ती बाहेर आहे ना त्या का ती मग उभी राहिली ती, ती बिनी ही तिची दहावी. आणि ती पाड्याला दिसते का ती चांदीच्या पोरीची कालवडी रिनी. एवढ्या आपल्या कालवडी झाल्या, तीन खोंड झाली. साधीला एक पहिला तांबडा खोंड झाला. तिचा फोटो जर असला ना माझ्याकडे तुम्हाला शेअर करतो मी. बघा कसा आहे आपला नांद्या, नाव ठेवलेलं नांद्या. हा रतन, रतन उठ र, चल उठ, चल तुला सोडतो, उठ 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 उठ, चल उठ उठ उठ, चल चल उठ उठ उठ, चल उठ रतन उठ, चल तुला बाहेर सोडतो, चल चल. इकडं नाही पण इकडं बघ. ए रतन उठ, चल तुला नेतो बाहेर. पवन, ए पवन उठ र, चल उठ उठ पाहुणे उठ, चल उठ उठ, चल चल बाहेर उठ लवकर, चल आपण जाऊ फिरायला. काय रे कोण जुलाब करते? हिला पालच पाजलं पाहिजे. उठ चल उठ उठ के उठ, चल जाऊ आपण, चल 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 उठ उठ के, चल जा, चल चल उठ उठ पवन. ऐका ना का कोणाच नको उठो बाबा. चला बाबा मी जातो आता साधीला घेऊन बाहेर. हे राहून दे असंच आतमध्ये डबड. चला चल, बसलंय चांगलं, बसू दे. काय करता मग.
पण उठत्यात बरं का, उठ म्हणल्या उठत्यात. आता कटाळ्या सगळी, असू दे बस. काय होतं तुला? एका हे आपल्या चांदणीच्या पोरीची पोरगी, यांना दूध प्यायचंय. अय रतन, चला तर मित्रांनो बघा आपला मग व्हिडिओ काय. चांदण्या म्हातारा झाला माझा आता चांदण्या. तुम्हाला सोडतो आपल्या सारीच्या त्या पहिल्या वासराचा फोटो बघा, शेवट शेवटच्या व्हिडिओला सोडतो, म्हणजे शेवटच्या ह्याला. चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये सोडतो मी त्या नंद्याचा फोटो.